नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. गरुड पुराण म्हणजे काय किंवा मग गरुड पुराणामध्ये कोणकोणती माहिती दिलेली आहे याच्याविषयी आपण माहिती घेणार आहोत. तर गरुड पुराणामध्ये भगवान श्रीहरी विष्णू आणि गरुड याच्यातील संवाद आहे, जो की आपल्या मृत्यूनंतर मानवाच्या शरीराला कोणकोणत्या यातना भोगाव्या लागतात किंवा मग कोणकोणते त्रास दिले जातात याची संपूर्ण माहिती गरुड पुराणात दिलेली आहे. गरुड पुराण हा ग्रंथ बहुतेक वेळा एखाद्या जर घरी मृत्यू झाला असेल तर या ग्रंथाची जी काही नामावली आहे किंवा पारायण आहे ते लावलं जातं. पण ह्या गरुड पुराणामधील जी काही माहिती आहे त्याचंच म्हणजेच पाप आणि पुण्याच्या विषयी जी काही माहिती आहे किंवा मग त्या आत्म्याला कोणकोणत्या यातना भोगाव्या लागतात त्या यातना जर मनुष्याला अगोदरच कळाल्या तर त्याच्या हातून जे काही घडणारं पाप आहे ते कमीत कमी होईल आणि त्या मनुष्याच्या हातून पुण्याचा साठा जास्तीत जास्त घडेल. म्हणूनच प्रत्येक व्यक्तीने आपल्या आयुष्यामध्ये या गरुड पुराणाची माहिती अगोदरच जाणून घेणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे गरुड पुराणाची ही माहिती तुम्ही लक्षपूर्वक ऐकावी. मानवाच्या आयुष्यात जे जे पाप घडलेले आहे तर त्या पापाचं मोजमाप हे मृत्यूनंतर होतं. त्याने किती पुण्य कमावलं आहे किंवा मग किती पाप कमावलं आहे याचा लेखाजोखा पुढच्या आयुष्यामध्ये केला जातो. तर हा संपूर्ण संवाद गरुड पुराणामध्ये दिलेला आहे. पापी मानवाच्या या जगात पुढील जगात झालेल्या दुर्दशेचे वर्णन, दास गात्राच्या पिंडदानाने यातनाग्रस्त शरीराची निर्मिती कशी होते, तर शिवधर्म हे त्याचे मजबूत मूळ आहे, वेद हे त्यांचे कांड आहे जे पुराणाच्या रूपात शाखांनी समृद्ध झालं आहे, ज्याचे फूल यज्ञ आहे आणि त्याचा मोक्ष म्हणजेच त्याचं फळ आहे. अशी वनस्पती आहे म्हणजेच भगवान मधुसूदन जे कल्पवृक्ष आहे. देवक्षेत्र निमिषारण्यात येथे स्वर्गप्राप्तीच्या इच्छेने शौनकादी ऋषींनी यज्ञ सुरू केला होता आणि जो 1000 वर्षातून एकदा पूर्ण होतो असा महान यज्ञ त्या ऋषींनी चालू केला होता. एकदा सकाळी हवन नदी विधी झाल्यावर त्या सर्व ऋषींनी आदरपूर्वक बसलेल्या सूतजीला विचारले की हे सूतजी महाराज, आनंद देणाऱ्या भगवंताच्या मार्गाचे तुम्ही अचूक वर्णन करता, त्यावेळी आपल्याला भयंकर यममार्गाबद्दल ऐकायचे आहे. प्रापंचिक दुःख व त्या दुःखाचे विनाशकारी साधन आणि इहलोक परलोकातील संकटे याचं वर्णन तुम्ही आम्हाला सांगू शकता का? तेव्हा ऋषीमुनी म्हणतात की ऐका, मी यमाच्या अत्यंत दुर्गम मार्गाबद्दल बोलतो जो पुण्यवानासाठी आनंददायी आहे आणि पापांसाठी वेदनादायी आहे.
हे भगवान विष्णूंनी गरुडजींना विचारल्यावर जे काही सांगितले होते ते तुमच्या शंका दूर करण्यासाठी मी तुम्हाला सांगत आहे. एकदा वनिता पुत्र गरुडजींनी वैकुंठात आनंदाने विराजमान असलेल्या परात्पर गुरु म्हणजेच भगवान श्रीहरी विष्णूला नम्रपणे विचारले की हे देवा, तुम्ही माझ्यासाठी भक्तीचा मार्ग अनेक प्रकारे सांगितला आहे. भक्तांना मिळणारी मोठी प्रगती सुद्धा तुम्ही मला सांगितली आहे, पण मला तुमच्याकडून यमाच्या भयंकर मार्गाबद्दल ऐकायचं आहे. तेव्हा तुमच्या भक्तीपासून दूर जाणारे लोक नरकात जातात असे आम्ही ऐकले आहे. भगवंताचे नाव सहज घेता येते, जिभेवर जीवाचा ताबा असला तरी माणसे नरकात जातात. अशा नीच माणसांना पुन्हा पुन्हा शाप मिळतो. म्हणूनच हे देवा, यममार्गावर पापींना मिळणारे भाग्य, त्यांना होणारे विविध प्रकारचे दुःख तुम्ही मला सविस्तर पद्धतीने सांगा. तेव्हा भगवान श्रीहरी म्हणाले, ऐका, मी यममार्गाबद्दल बोलत आहे, ज्या मार्गाने पापी नरकात जातात आणि जे श्रोत्यांनाही घाबरवणारे आहे. हे तर्कशहा, जे सदैव पापी, दया आणि धर्मविरहित असे लोक आहेत, जे दुष्ट लोकांच्या संगतीत राहतात, जे चांगले शास्त्र, चांगल्या संगतीला तिरस्कार करतात, जे स्वतःला प्रतिष्ठित समजतात, जे अहंकारी, धन आणि सन्मान मार्गाने मदमस्त असतात, जे आसुरी शक्तीने ग्रासलेले लोक आहेत, दैवी संपत्तीने रहित आहेत, ज्यांचे मन अनेक विषयात आसक्त झालेले आहे, आसक्तीच्या जाळ्यात अडकलेले आहे आणि केवळ वासना भोगण्यात मग्न आहेत, असे लोक अपवित्र अशा नरकात पडतात. जे जाणकार आहेत ते अंतिम गतीला प्राप्त करतात. पापी यमाच्या यातना सहन करतात. या जगात पापी लोकांना होणारे दुःख आणि मृत्यूनंतर यमाच्या यातना कशा होतात ते आता सांगतो. भूतकाळात मिळालेले जे पुण्य आहे आणि पापाचे फळ भोगून त्याला कर्मामुळे काही शारीरिक व्याधी होतात. आधी आणि व्याधी म्हणजेच मानसिक आजार आणि शारीरिक आजार. आणि जीवन जगण्यास उत्सुक असलेल्या व्यक्तीच्या कळत किंवा न कळत काल सापासारखा बलवान त्यांच्या जवळ येतो. त्या मृत्यूच्या प्राप्तीच्या अवस्थेतही त्याला संन्यास येत नाही. म्हातारपणामुळे विद्रूप झालेला असतो आणि मृत्यूच्या उंबरठ्यावरती उभा असतो. कुत्र्याप्रमाणे घरातल्या वस्तू खाण्यात त्याचे आयुष्य घालवलेले असते.
तो आजारी पडतो, त्याला नैराश्य येतं, त्याचा आहार आणि त्याची सर्व कामे पूर्णपणे थांबलेली असतात, म्हणजेच कमी झालेली असतात. आता प्राणवायू बाहेर आल्यावर डोळे मागे वळलेले असतात. कफामुळे नसा बंद होतात. त्याला खोकला आणि श्वास घेण्याचे प्रयत्न करावे लागतात. त्याच्या घशातून शब्द कुरकुरत बाहेर पडतात. चिंताग्रस्त नातेवाईकांनी वेढलेला आणि झोपलेला तो व्यक्ती कालपाशाच्या प्रभावाखाली बोलावूनही बोलत नाही, म्हणजेच तो यमाच्या दारामध्ये उभा असतो. अशा रीतीने सतत आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहात गुंतलेला तो व्यक्ती, ज्याला अक्कलच नसते, ती व्यक्ती रडत रडत आक्रोश करत असतानाच असह्य वेदनामुळे बेशुद्ध पडतो आणि मग मरण पावतो. हे गरुड, त्या शेवटच्या क्षणी त्या प्राण्याला सर्व समावेश अशी दिव्य दृष्टी प्राप्त होते, ज्यामुळे तो जग आणि परलोक एकत्र पाहू शकतो. त्यामुळे तो आश्चर्यचकित झाला आणि त्याला काही बोलायचे नव्हते. यमदूताच्या जवळ आल्यावरही सर्व इंद्रिये विस्कळीत होतात, चैतन्य गोठून जाते आणि जीव अगदी मोकाकुल होतो. आणीबाणीच्या काळात जेव्हा प्राणवायू आपल्या ठिकाणाहून सरकतो तेव्हा क्षणभरही एखाद्या युगासारखा भास होतो, म्हणजे त्याची एवढी कमतरता त्या माणसाला जाणीव होते. त्यावेळी 100 विंचूच्या नांगीप्रमाणे वेदना जाणवू लागतात. एवढा त्रास त्या व्यक्तीला होतो. त्या मरणासन्न व्यक्तीला थुकायला फेस येतो, म्हणजेच तोंडात लाळ भरलेली असते आणि तोंडावाटी फेस यायला लागतो. पाप्यांची जीवनावश्यक हवा जी आहे ती गुदद्वारातून बाहेर पडते. त्यावेळी यमाचे दोन भयंकर असे दूत नग्न अवस्थेत दोन्ही हातात फास व काठी घेऊन अगदी हसत हसत दात दाखवत आणि रागावलेले डोळे घेऊन आपल्या जवळ येत आहेत असा त्या व्यक्तीला भास होतो. ते यम त्याला संपूर्णपणे डोळ्याने दिसत असतात. त्याचे केस वरच्या दिशेने वाढलेले असतात. ते कावळ्यासारखे काळे असलेले असतात. त्याचे चेहरे वेडेवाकडे आहेत. त्यांची नखे शस्त्रासारखी वाढलेली आहेत. त्यांना पाहून भयभीत अंतःकरणारे तो मरणारा प्राणी विष्ठा आणि मलमूत्र सोडून देतो.
एवढ्या भयानक अशा यमदूताला पाहून त्याला स्वतःचे मलमूत्र कधी बाहेर पडले ते सुद्धा कळत नाही. त्याची शुद्ध हरपलेली असते. आपल्या भोवती जे काही नातेवाईक रडत आहेत त्यांची त्याला कल्पना सुद्धा येत नाही. आपल्या पाच भौतिक देहातून तो बाहेर पडून जातो. रडत बोंबलत यमाच्या दूतांनी पकडलेले असते. फक्त अंगठ्याच्या आकाराचा तो मनुष्य होतो. त्याच्या घराकडे पाहत यमदूतांनी त्यांचा छळ केलेला असतो. त्याचे शरीर पूर्णपणे झाकलेले असते. त्याच्या गळ्यात जबरदस्तीने फास बांधलेला असतो आणि दूरच्या यममार्गावर छळ करण्यासाठी पाठवून दिले जाते. ज्याप्रमाणे एखाद्या राजेशाही व्यक्तीला शिक्षा देण्यासाठी घेऊन गेले जाते, अशा प्रकारे त्या यमदूत त्या प्राण्याला घेऊन जातात आणि बोटे दाखवून त्याला घाबरवतात आणि नरकाची तीव्र अशी भीती पुन्हा पुन्हा सांगून ते त्याला अगदी मेटाकुटीला आणून सोडतात. यमदूत म्हणतो, अरे दुष्टा, लवकर चल, तू यमलोकात जाशील. आज आम्ही तुला लवकरच कुंभीपाक इत्यादी सर्व नरकात घेऊन जाणार आहोत. अशा प्रकारे यमदूतांचा आवाज, त्याच्या नातेवाईकांच्या रडण्याचा आवाज ऐकून जीव मोठ्या मोठ्याने रडू लागतो. एवढा तो व्याकुळ होतो. यमदूत त्याचा अनेक प्रकारे छळ करू लागतात. त्याचे हृदय यमाच्या दूतांच्या बोटांनी टोचले जाते. तो थरथरू लागतो. वाटेत कुत्रे चावतात. आपल्या पापाची त्याला क्षणोक्षणी आठवण होते. दुःखी आत्मा यमाच्या मार्गावरती चालत राहतो. त्याला भूक आणि तहानेने अगदी ग्रस्त केलेले असते. सूर्य जंगलातील आग आणि वाऱ्यांच्या झुळुकांनी तप्त झालेला आणि यमाच्या दूताकडून पाठीवरती अनेक चाबकांचे मारलेले वार तो प्राणी उष्ण वाळूनी भरलेला होता आणि विश्रांतीशिवाय मार्गाने तो प्रवास करूच शकत नव्हता. पाणी नसतानाही मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतो आहे. तो अतिशय थकून जातो, ठिकठिकाणी खाली पडतो आणि बेशुद्ध होतो. तो पुन्हा जागा होतो आणि पाप्यासारख्या अंधाऱ्या पातेल्यामध्ये नेला जातो. पाताळ लोकामध्ये तो अगदी चालत असतो. 2-3 क्षणातच त्या व्यक्तीला तिथे नेले जाते आणि यमदूत त्याला नरकातील भयंकर अशा यातना दाखवून देतात.
क्षणार्धात यम आणि नरक यातनांचं भय पाहून ती व्यक्ती यमाच्या परवानगीने यमाच्या दूतासह आकाशमार्गे या जगात म्हणजेच मानवी जगात परत येते. मानवी जगात येताना शाश्वत वासनांनी जखडलेला तो प्राणी शरीरात प्रवेश करू इच्छितो, परंतु यमाच्या दूतांनी पकडल्यानंतर आणि त्याला फास बांधल्यानंतर तो भूक आणि तहानेने मोठ्या वेदनांनी असह्य अशा वेदना सहन न झाल्यामुळे तो रडत असतो. हे तर्कशः पत्कीपुत्रांनी दिलेले अन्न आणि अतुरा काळात दिलेले दान जरी त्याला मिळाले तरी त्या नास्तिकाचे समाधान होत नाही. पातकासाठी पुत्रांनी केलेलं श्राद्ध, दान आणि जल अर्पण त्याच्यापाशी थांबतच नाही. त्यामुळे पिंडदान करून सुद्धा तो आत्मा भुकेने व्याकुळ होऊन यमाच्या मार्गाला लागतो. जे पिंडदान करत नाहीत ते भूताच्या रूपात राहतात आणि उरलेल्या कल्पाच्या दुःखात निर्जन जंगलात दररोज भटकत असतात. कोट्यावधी कल्प होऊनही कर्माचे फळ भोगल्याशिवाय नष्ट काही होतच नाही. म्हणून प्रत्येक आत्म्याला आपल्या कर्माचे फळ भोगावेच लागते आणि जोपर्यंत पापी जीव यातना भोगत नाही तोपर्यंत त्याला मनुष्य देह सुद्धा मिळत नाही. हे पक्षी म्हणून पुत्राने 10 दिवस दररोज पिंडदान करावे. हे सर्वोत्तम पक्ष आहे. त्या देहाचे दररोज 4 भाग केले जातात. यापैकी 2 भाग भूताच्या शरीरातील 5 घटकांना बळकट करण्यासाठी दिले जातात. तिसरा भाग यमाच्या दूतांना दिला जातो आणि चौथा भाग जीवांना अन्न देण्यासाठी वापरला जातो, म्हणजेच त्या आत्म्याला मिळतो. 9 रात्री आणि 1 दिवस शरीर प्राप्त केल्यानंतर ते भूताचे शरीर बनते आणि 10व्या दिवशी शक्ती प्राप्त करते. हे खगा, जेव्हा मृत व्यक्तीचे शरीर जाळले जाते तेव्हा शरीराला पुन्हा एक हात लांबीचे शरीर मिळते, म्हणजेच त्या मेलेल्या आत्म्याला फक्त एक हाताचे शरीर मिळते, ज्याद्वारे ती व्यक्ती यमलोकाच्या मार्गावर त्याला शुभ आणि अशुभ कर्माचे फळ मिळते. पहिल्या दिवशी दिलेल्या वस्तुमानापासून त्या व्यक्तीचे डोके तयार होते. दुसऱ्या दिवसाच्या वस्तुमानापासून मान आणि खांदे तयार होतात.
तिसऱ्या दिवसाच्या वस्तुमानापासून त्याच्या हृदयाची निर्मिती होते. चौथ्या दिवसापासून दिलेल्या वस्तुमानाने पाठ आणि मागचे अवयव तयार होतात. पाचव्या दिवशी दिल्या जाणाऱ्या वस्तुमानापासून शरीरापासून नाभी आणि कंबर तयार होते आणि गुह्यांग अनुक्रमे सहाव्या आणि सातव्या दिवसाच्या जे वस्तुमान दिलेलं असतं त्याच्यापासून संपूर्ण शरीर तयार व्हायला सुरुवात होते. आठव्या दिवशी जे वस्तुमान दिलेलं आहे त्यात साध्या मांड्या बनवल्या जातात. नवव्या दिवशी गुडघे आणि पाय तयार होतात. अशा प्रकारे 9 पिंडदानातून देह प्राप्त केल्यानंतर त्याची भूक आणि तहान हे दोन्ही 10व्या दिवसाच्या पिंडदानापासून जागृत होते. हे देह प्राप्त झाल्यावर 11व्या आणि 12व्या दिवशी जीवाला भूक आणि तहान लागते. म्हणूनच हे 10 दिवस पिंडदान करणं अतिशय महत्त्वाचं आहे. 2 दिवस तो अन्न खातो. 13व्या दिवशी यमाच्या दूतांनी त्याला माकडासारखं बांधलेलं असतं आणि तो प्राणी एकटाच यमाच्या त्या मार्गावर जात असतो. वाटेत सापडलेली वैतरणी सोडली तर यमलोकाच्या वाटेचे अंतर 56,000 योजने इतकं आहे. जे भूत दररोज आणि रात्री 247 योजने जावं लागतं. वाटेत ही 16 शहरे त्याला पार करून जावी लागतात आणि तेव्हाच पत्की आणि व्यक्ती हा धर्मराजाच्या घरी जाऊ शकतो. पहिल्यांदा लागतं ते सौम्यपूर, दुसऱ्या वेळेस लागतं ते सौरीपूर, तिसऱ्या वेळेस लागतं ते नागेंद्र भवन, चौथ्या वेळेस लागतं ते गंधर्वपूर, पाचव्या वेळेस लागतं ते शैलगम, सहाव्या वेळेस लागतं ते कौचरपूर, सातव्या वेळेस लागतं ते क्रूरपूर, आठव्या वेळेस लागतं ते विचित्र भवन, नवव्या दिवशी लागतं ते भवदपदपूर, दहाव्या दिवशी लागतं ते दुःखदपूर, 11व्या दिवशी नानकरंदपूर, 12व्या दिवशी सुतप्तभान, 13व्या दिवशी रौद्रपूर, 14व्या दिवशी पयोदर्शनपूर, 15व्या दिवशी सीताध्यापूर आणि 16व्या दिवशी बहुभीतीपूर हा लागतो. ते पार केल्यानंतर यमपुरीमध्ये धर्मराज भवन आहे. यमराजाच्या दूतांच्या फासामध्ये बांधलेला तो पापी प्राणी घर सोडून रडत रडत यमपुरीला जातो. त्याला हे 16 गावी लागली जातात. अशा रीतीने गरुड पुराणाअंतर्गत सरोधारातील या जगाच्या व पुढील जगातील पापींच्या दुःखाचे वर्णन या पहिल्या अध्यायामध्ये केलेलं आहे.
तर जेव्हा आत्म्याला किंवा एखाद्या व्यक्तीला मृत्यू होतो तर मृत्यू झाल्याच्या क्षणापासून पुढे 15 ते 16 दिवस त्याला कोणकोणत्या योजनेतून जावं लागतं, कोणकोणते दुःख त्याला दिले जातात, त्याला कोणकोणती गावे लागतात, याची संपूर्ण माहिती ही गरुड पुराणामध्ये दिलेली आहे. गरुड पुराण हे असं मानलं जातं की मृत्यूनंतर वाचलं जातं, पण ज्या गरुड पुराणामध्ये एवढी महत्त्वाची माहिती दिलेली आहे तर याचकाने याची माहिती जर अगोदरच जाणून घेतली तर खरंच त्याचा खूप फायदा होतो. कारण मनुष्याच्या आयुष्यामध्ये जे काही पाप घडत असतात तर त्या पापाचं जे काही फळ आहे तो एवढ्या भयंकर रीतीने भोगतो, तर ते पाप त्याला भोगू नये म्हणून जर आपल्याला गरुड पुराणामध्ये या शिक्षेचं वर्णन अगोदरच मिळालं तर तो व्यक्ती कमीत कमी पाप करण्यासाठी किंवा मग जे पुण्य आहे तर त्या पुण्याचा साठा वाढवण्याचा प्रयत्न करतो. म्हणून प्रत्येक व्यक्तीने या गरुड पुराणाची माहिती घेणं खूपच आवश्यक आहे.